हिंगोली लोकसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. एकीकडे दोन्ही शिवसेना आमनेसामने तर वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण या निवडणुकीत उतरल्यामुळे हिंगोली लोकसभा निवडणूक तिरंगी लढत होणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी डी चव्हाण यांच्या प्रचारार्थ आज हिंगोली शहरात बाळासाहेब आंबेडकर यांची विराट सभा होणार असून या विराट सभेला मोठी गर्दी होणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार बी डी चव्हाण यांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याचा आढावा घेतला आहे.
लोकसभेची धुमाकूळ चालू आहे, याच अनुषंगाने जे आहे तर वंचित बहुजन आघाडीची जी आहे तर होणार आहे आणि नेमकी सभा कशी राहील, याचं नियोजन कसं राहील, जे वंचितचे उमेदवार आहे बी डी चव्हाण, आपण त्यांच्या थेट जाणून घेऊ. नियोजन कशा पद्धतीने राहील सभेचं?
श्रद्धेय बाळासाहेबजी आंबेडकर यांची हिंगोली शहरामध्ये प्रचंड प्रचंड आणि प्रचंड मोठी अशी जंगी जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे आणि ऐतिहासिक अशी ही मिरवणूक याची प्रचाराची सभा असेल आणि मोठ्या ताकदीनं आम्ही आमचे कार्यकर्ते सगळे या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि मला खात्री आहे की खूप मोठी या ठिकाणी ही सभा होईल.
याच्यासोबत अजून कोणते नेते वगैरे कोणाची उपस्थिती राहणार आहे?
तर संपूर्ण महाराष्ट्राची कार्यकारिणी आहेत. बाळासाहेब हेलिकॉप्टरने येत असल्यामुळे डायरेक्ट सकाळीच बरेच नेते या ठिकाणी येतील आणि बाळासाहेब हेलिकॉप्टरने या ठिकाणी प्रचाराला येतील.
सभेला आहे तर किती नागरिक उपस्थित राहतील याचा काय अंदाज वगैरे आणि कशा पद्धतीने त्यांचं नियोजन केलेलं आहे?
आणि बाळासाहेब म्हणजे हा अथांग महासागर आहे, त्याच्यामुळे सागराचं काही या ठिकाणी मोल केल्या म्हणजे किंमत म्हणजे मोजल्या जात नाही, त्यामुळे माणसं किती येतील आम्हालाही काही गॅरंटी. प्रचंड गावागावामधून पोरं मोटरसायकल, गाडी, पायी, काय दिंडी म्हणजे भयानक आहे. विधा म्हणजे खूप मोठी रॅली आणि खूप मोठी जनता या ठिकाणी येणार आहे.
अक्षरशः तुम्ही जे आहे तर पूर्ण जे हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा हदगाव वगैरे पूर्ण तालुके जिल्हे पूर्ण जे आहे तर विधानसभा तुम्ही पिंजून काढलेली आहे, तर तुम्हाला नागरिकांचा कशा पद्धतीने इथं प्रतिसाद भेटत आहे, काय तुम्हाला याच्यातून अनुभव आलेला आहे?
मी जवळपास आता 50-60% गावांपर्यंत मी पोहोचलो. गावागावामध्ये माझ्या प्रचंड मोठ्या प्रमाणात रॅली निघत आहेत आणि येणाऱ्या 3-4 दिवसामध्ये मी संपूर्ण गावापर्यंत पोहोचेल आणि रात्रीच्या वेळेस मी डपडा रॅली एक काढलेली आहे. त्या डपड्या रॅलीमध्ये फक्त मी तांड्याला जाईल आणि रात्री डपडा वाजवलोय की लोक त्या डपड्याच्या जागेवर येईल आणि मी नमस्कार करून समोर जाईल, असा माझा एक प्रचार यंत्रणेचा एक नवीन एक भाग आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही आता पूर्ण जे आहे लोकसभेमध्ये तुम्ही फिरत आहात आणि नागरिकांच्या घराघरापर्यंत पोहोचत आहात, तर तुम्हाला त्यांचे मूलभूत प्रश्न म्हणजे काय वाटत आहे, कोणत्या समस्या त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत?
नाही, बऱ्याच समस्या आहेत ज्या ठिकाणी की शेतकऱ्यांच्या शेताला भाव नाही, पाणी नाही शेतकऱ्यांच्या शेताला, सिंचनाची काही व्यवस्था नाही, या ठिकाणी कुठेही मोठे कारखाने नाहीत, उद्योगधंदे नाहीत, सुशिक्षित बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. यातून चांगले सुसज्ज असे काही हॉस्पिटल्स नाही किंवा चांगलं शिकण्यासारं नामलौकिक असं मेडिकल कॉलेज, तंत्रनिकेतन कॉलेज, लॉ कॉलेजेस असे एकही शिक्षणाचे साधन या लोकसभा मतदारसंघामध्ये दिसत नाही. ह्या गोष्टी आहेत आणि मी या लोकांची माझी फार जुनी नाळ जोडलेली आहे. मी एक अत्यंत गरिबीतून आलेला कार्यकर्ता असल्यामुळे सर्वच गरीब जनता आणि विस्थापित जनता जी आहे माझ्यासोबत आहे आणि प्रस्थापित जे काय 4-2 आहेत ते त्यांच्यासोबत आहेत.
तुम्ही अक्षरशः स्वतः एक डॉक्टर आहात, तुम्हाला तर डॉक्टर हे पेशा सोडून तुम्हाला जे तर राजनीतीमध्ये येण्याची गरज नाही, पण तुम्ही या राजनीतीमध्ये आलेले आहे आणि तुम्ही एक जे आहे तर तुम्ही लोकसभेचा उमेदवार म्हणून काम करतात, तर हा निर्णय का घेतलेला आहे तुम्ही?
नाही, काय की बाबासाहेबांना जर असं वाटलं असतं की बा मी तर इंग्लंडमध्ये शिकून आलो आहे, मी तर बॅरिस्टर झालो असतो, कदाचित बाबासाहेबांनी जर असं वाटलं असतं तर घटना बाबासाहेबांना लिहिता आली नाही, कारण बाबासाहेबांनी राजकारण केलं. वसंतराव नायकाला जसं वाटलं असतं की बा मी आता जज झालो असतो, माझं घर मोठं होईल, मी श्रीमंत होईल, पण त्यांनी राजकारण केलं आणि बंजारा समाजाला नायकी दिली. त्याप्रमाणे माझं आता मी तर वैद्यकीय सेवेमध्ये आहे आणि माझं जरी पोट भरलं असेल पण तमाम या ठिकाणच्या गोरगरीब जनतेचं पोटाची आग आणि आणखीन काही विझलेली नाही, ती आग विझवण्याचं काम मी सेवा करण्याचं काम या मतदारसंघामध्ये करणार आहे.
तर हे होते वंचितचे बीडी चव्हाण यांनी असं सांगितलेलं आहे की जे हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा पूर्ण लोकसभेमध्ये जे गोरगरिबांचे जे प्रश्न, मूलभूत प्रश्न आहेत ते आतापर्यंत सुटलेले नाही आणि मी या जे तो उमेदवारीमध्ये उतरण्याचं किंवा राजकारणामध्ये उतरण्याचं एकच कारण आहे की जे लोक आहेत, त्या गरीब लोक आहेत त्यांना जे आहे तर त्यांच्या मूलभूत गरजा ज्या आहेत तर ते त्यांना पुरवल्या पाहिजे आणि त्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत. आवश्यक MCN news Hingoli.